आपले सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे माजी आणि भावी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धव ठाकरे साहेब यांचं मालेगाव नगरीत आगमन झालेलं आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतींना त्रिवार मानाचा मुजरा करून माझ्या भाषणाला मी सुरुवात करतो. या मंचावर उपस्थित असलेल्या खासदार माजी मंत्री डॉक्टर शोभाताई बच्छाव, माझे वडील माजी मंत्री समाजश्री प्रशांतदादा हिरे, शिवसेनेचे उपनेते माजी आमदार सन्मान्य अशोक धात्रक साहेब, सन्मान्य राजेंद्रजी भोसले, सन्मान्य शाने हिंद अहमद, सन्मान्य उपनेत्या शुभांगीताई पाटील, मंचावर उपस्थित असलेले सगळेच मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले मतदार कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, खूप दिवसापासून अशी अफवा उठवली गेली, आज अनेक लोकांना फोन केले गेले की सन्मान्य उद्धव साहेब या सभेला येणार नाही, पण माझा नेता भक्कम आहे आणि माझा नेता येणार याचा मला आत्मविश्वास होता. त्यामुळे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून सगळेजण जमलात, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे. पण माझा नेता आज आलाय, तुमचा नेता परवा येणार का याचा विचार तुम्ही करा, का तुमचा नेता सभागृहातून येतच नाही, माझा नेता सभागृहात प्रत्येक वेळा येतो. आज सभेच्या निमित्तानं काही फेक ऑडिओ व्हायरल केले गेले. मला सांगायचं आहे की AIचा उपयोग जेवढा समोरच्यांना करता येतो त्याच्यापेक्षा जास्त मला येतो. तुम्हाला तंत्रज्ञ भाड्याने घेणं शक्य आहे, पण मला तंत्रज्ञ भाड्याने आणायची गरज नाही, मला स्वतःलाच तंत्रज्ञान जमतं. आणि त्यामुळे इथून पुढे असे ऑडिओ येऊ द्या, असे व्हिडिओ येऊ द्या, याच्याकडे ढुकून सुद्धा पाहू नका. त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीचं कृत्य ते करतील. त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की अशा पद्धतीचे उद्योग जर तुम्ही करणार असाल तर उद्या माझ्या AI कडनं तुमचे जर चुकीचे व्हिडिओ काही व्हायरल झाले तर कृपा करून नाराज होऊ नका. आणि त्यामुळे सन्मान्य उद्धव साहेबांच्या संबंधी, सन्मान्य आदित्य साहेबांच्या संबंधी आमची निष्ठा काय आहे, त्यांच्या संबंधीचं आमचं नातं काय आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि मी शिवसैनिक म्हणून साधा कार्यकर्ता नाही आहे, मी मातोश्रीचा सदस्य आहे, मी उद्धव साहेबांच्या परिवाराचा सदस्य आहे आणि मी उद्धव साहेबांच्या परिवाराचा सदस्य असल्यामुळे त्यांच्या पोटात गोळा उठतोय आणि म्हणून हे सगळं जे नाटक चाललेलं आहे याच्याकडे लक्ष देऊ नका. आज तुमच्या समोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि आमच्या महाविकास आघाडीमधल्या सगळ्या घटक पक्षांचा अधिकृत उमेदवार म्हणून मी उभा आहे. माझा अनुक्रमांक 1 आहे, माझी निशाणी मशाल आहे आणि आपण मशाल या चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती तुम्हाला सगळ्यांना करण्याच्यासाठी मी इथं आलो आहे.
गेल्या अनेक दिवसापासून सातत्यानं अशी चर्चा चालू आहे, अशी भाषणं चालू आहेत की 20 वर्षात आम्ही हे केलं, 20 वर्षात आम्ही ते केलं, मागच्या 45 वर्षामध्ये हिरे घराण्यांनी काय केलं. मला त्यांना आवर्जून सांगायचं आहे, तुमचा हिशोब चुकतोय. 45 नाही, आम्ही 57 वर्ष विधानसभेत होतो, कारण पप्पा आणि अपूर्व भाऊ एक एक टर्म विधान परिषदेत सुद्धा होते, त्यामुळे ती 12 वर्ष तुम्ही आमची जोडायची विसरलात. आणि आम्ही काय केलं हेच मला तुम्हाला आज आठवण करून द्यायची आहे. ज्या रस्त्यांवरती तुमच्या फॅक्टरीमधलं कॉन्क्रीट तुम्ही ओतलत ना, हे सगळे रस्ते बांधण्याचं काम माझ्या परिवाराने केलं. ज्या धरणांमधला तुम्ही यावर्षी गाळ उपसला ना, जलपूजन करत फिरलात, ती सगळी धरणं माझ्या परिवाराने बांधली. जो गिरणा सहकारी साखर कारखाना विकायची दलाली तुम्ही खाल्लीत ना, तो गिरणा सहकारी साखर कारखाना आम्ही उभा केला. ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागची 20 वर्ष तुम्ही भ्रष्टाचार करून मार्केट कमिटी धुवून खाल्लीत ना, ती कृषी उत्पन्न बाजार समिती आम्ही उभी केली. ज्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये खोटी केस करून मला तुम्ही तुरुंगात टाकलत ना, ती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आम्ही उभी केली. ज्या मुंबईमध्ये बसून तुम्ही मंत्रिपदाच्या खुर्चीवर मिरवतात ना, ते मुंबई शहर आज महाराष्ट्रात आहे, ते महाराष्ट्रात राहावं म्हणून माझ्या पूर्वजांनी मुख्यमंत्रीपद सोडलं, ती मुंबई आम्ही आणली. आणि इतिहास त्यांना माहीत नाही, आमचे पूर्वज खरे स्वातंत्र्य सैनिक होते. कर्मवीर भाऊसाहेब यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये तुरुंग भोगलेला आहे. गोवा मुक्ती संग्रामसाठी मालेगावपेक्षा छोटा हिस्सा सोडवायला आम्ही गेलो नव्हतो, आम्ही भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये होतो. आणि आम्ही निमगावचे पलटणमारे हिरे आहोत. माझ्या पूर्वजांनी इंग्रजांची अख्खी पलटण निमगावमध्ये ठार मारली होती आणि सन्मानानं माझ्या घरातले 7 हुतात्मे हे फासावर हसत हसत चढले होते. त्या पलटणमाऱ्या निमगावचा मी आहे आणि याचा मला अभिमान आहे. आज बहुबंदकी बहुबंदकी घेऊन तुम्ही फिरतात ना, एकाने बच्चावांची मिटिंग लावली, एकाने भुशेंची मिटिंग लावली, मी हिरेंची मिटिंग लावली नाही, पण भुशेंची मतं 200, बच्चावांची मतं 1200, हिरेंची मतं 9000 आहे, ते विसरू नका. आणि माझा प्रत्येक बांधव उमेदवार म्हणून मैदानात आहे, हे प्रामाणिकपणे मला तुम्हाला सांगायचं. आज जे निवडणुकीच्या निमित्तानं इथं वातावरण केलं जातंय, प्रचंड पैसा खर्च होतोय, प्रचंड पैसा खर्च होतोय, पैशाचा महापूर आलेला आहे. आणि हा जो पैशाचा महापूर येतोय, हा पैसा आला कुठनं, हा मला जाहीरपणाने प्रश्न विचारायचा आहे. आज ज्या वेळेला 20 वर्षापूर्वी हे मंत्री महोदय तुमच्याकडे मतं मागायला आले होते.